सीपी तलाव येथील कचरा हस्तांतरण स्थानक बंद करण्याबाबत माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे यांनी निवेदन दिले. वागळे इस्टेट भागातील सीपी तलाव येथील अनधिकृत असलेलं घनकचऱ्याचं डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासंदर्भात शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेतील विभागातील स्थानिक नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी वारंवार डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी केली आहे. तसंच डम्पिंग ग्राउंड बंद करण्यासाठी अनेक वेळेला वेळ पडल्यास रस्त्यावर उतरून आंदोलनं सुद्धा केलेली आहेत, परंतु प्रशासनानं वेळोवेळी मुदत मागून वेळ काढूपणा केलाय. आता सुद्धा एक जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही प्रशासनाला हे डम्पिंग ग्राउंड बंद करावं असं सांगितलं होतं. प्रशासनानंही बारा जूनपर्यंत डम्पिंग ग्राउंड हटवण्याबाबत आश्वासन दिलं होतं, परंतु आज देखील त्या ठिकाणी हजारो टन कचरा पडलेला आहे. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरते आणि घाणीचं साम्राज्य निर्माण झाले. पावसाळा सुरू असल्यामुळे साथीचे आजार पसरलेत, तरी तातडीनं या ठिकाणचा दहा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सीपी तलाव डम्पिंग ग्राउंड पूर्णपणे हटवण्यात यावा आणि संपूर्ण कचरा हटवण्यात यावा, अन्यथा ठाणे महापालिकेच्या मुख्यालयासमोर कचरा टाकण्यात येईल. तसंच शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ठाणे महापालिकेचीच राहील, असा इशारा माजी नगरसेवक एकनाथ भोईर आणि राम रेपाळे यांनी दिलाय.
मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि अगदी आमची ही माफक मागणी होती का शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं प्रशासनाला का बाबा रे प्रत्येक विधानसभा निहा त्या ठिकाणी तुम्ही कचरा संकलन केंद्र करा आणि त्या ठिकाणावरून तुम्ही डम्पिंगला गाड्या पाठवा, कारण डम्पिंग आपल्याला लांब असल्यामुळे ताबडतोब छोट्या गाड्या डम्पिंगला जाऊ शकत नाही. ही परस प्रशासनाची सुद्धा बाजू आम्ही बघ बघतो, कारण आम्ही एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना आम्हाला दोन्ही बाजू बघाव्या लागतात. परंतु सर्वांचा लोड हा ठाणे शहर असू द्या, ओला माजीवाडा असू द्या, या मुंब्रा कलवा असू द्या, हा सगळा लोड तुम्ही आमच्या वागळे स्टेटमध्येच का आणता? तो न आणता तो विभक्त इतर ठिकाणी थोड्या थोड्या तुमच्या छोट्या घंटागाडीने जमा केला आणि तो तुम्ही डम्पिंगच्या ठिकाणी घेऊन गेलात तर ते सोयीस्कर पडेल. पण हे प्रशासनाला जाग येत नाही, म्हणूनच आम्हाला हा अल्टिमेट द्यावा लागलं. आणि आम्ही तुम्हाला क्लिअर करू शकतो का शिवसेना एकदा बोलते तर ते करून दाखवते. आणि जर दहा तारखेपर्यंत झाला नाही तर आम्ही नक्कीच एक दोन चार दिवसाचा अजून त्यांना हे करू, कारण शेवट पूर्ण ट्रान्सफर त्या ठिकाणी करणं आहे, खाली करणं आहे. परंतु आम्ही नंतर आमची भूमिका जी शिवसेना स्टाईलने सांगितलेली आहे त्या पद्धतीने आंदोलन केलं जाईल आणि संपूर्ण ज्या या ठिकाणी आम्हाला जे दुर्गंधी आमच्या नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना घ्यावी लागते, त्याचा वास घ्यावा लागतो, तो आम्ही त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत.